Maharashtra Chamber of Commerce, Industry and Agriculture MCCIA ही राज्यातील उद्योग, व्यापार व कृषी क्षेत्राची शिखर संस्था असून सन 2027मध्ये या संस्थेला 100 वर्ष पूर्ण होत आहेत. भारतातील निवडक वाणिज्य चेंबर्सपैकी एक असलेल्या आणि शतकपूर्तीकडे वाटचाल करत असलेली ही संस्था राज्यातील नवीन उद्योगांना चालना देणे, त्यांना तांत्रिक, कायदेशीर मार्गदर्शन करणे, उद्योजक, व्यापारी आणि शेतकरी यांच्या हक्कासाठी न्याय मागणे यासारखी अनेक कामे करणाऱ्या नामांकित संस्थेच्या पॉवर अँड एनर्जी एक्सपर्ट समितीच्या अध्यक्षपदी डॉक्टर मुरहरी केळे यांची नियुक्ती करण्यात आली असल्याचे Maharashtra Chamber of Commerce, Industries and ॲग्रिकल्चरचे अध्यक्ष श्री रवींद्र मानगावे यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवले आहे. डॉक्टर मुरहरी केळे यांना ऊर्जा आणि विद्युत क्षेत्रातील 35 वर्षापेक्षा जास्त अनुभव असून त्यांनी महाराष्ट्र, मध्य प्रदेश, त्रिपुरा राज्यातील विद्युत मंडळात संचालक तसेच अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक अशा उच्च पदांवर काम केले असून त्यांच्या कार्यकाळात उद्योग आणि कृषी क्षेत्रात सुधारणा करण्यासाठी अनेक धोरणात्मक निर्णय घेतले आहेत. त्यांनी 10पेक्षा जास्त मराठी आणि इंग्रजी पुस्तके लिहिली असून त्यांचे राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर तसेच अमेरिकेतील हार्वर्ड विद्यापीठात शोधनिबंध सादर केले आहेत. त्यांनी अभियांत्रिकी, व्यवस्थापन, कायदा, पत्रकारिता, माहिती तंत्रज्ञान, ऊर्जा अंकेशन आणि मराठी साहित्य या क्षेत्रातील जवळपास 12 पदव्या घेतल्या असून त्यांनी दोन विषयात PhD पदव्या प्राप्त केल्या आहेत. अशा नामांकित व्यक्तिमत्व असलेल्या उच्च विद्याविभूषित आणि ऊर्जा आणि विद्युत क्षेत्रातील तज्ज्ञ तसेच वीज क्षेत्रात देशातील पहिले पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप मॉडेल राबवलेल्या डॉक्टर मुरहरी केळे यांची श्री रवींद्र मानगावे यांनी संस्थेच्या पॉवर अँड एनर्जी एक्सपर्ट समितीच्या अध्यक्षपदी नियुक्ती करून अभिनंदन केले आहे. त्यांच्या सहकार्याने उद्योग, व्यापार आणि शेती यांच्या विकासासाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्याचे काम करणार असल्याचे तसेच त्यांच्या मार्गदर्शनानुसार सदर समितीमधील अन्य सदस्यांच्या समवेत नियमित बैठकांच्या मधून उपक्रमाचे नियोजन व क्रियान्वयन अपेक्षित असल्याची अपेक्षा चेंबरचे अध्यक्ष श्री रवींद्र मानगावे यांनी व्यक्त केली आहे. प्रतिनिधी सागर जमने, कुंभोज.